क्रीडा गणवेशाच्या नावाने होणारी आर्थिक लूट थांबवा, हिंदू सेवा समितीची मागणी. नंदुरबार जिल्ह्यात बहुतांश शाळा शासनाचा अध्यादेश नसताना पालकांना क्रीडा गणवेश घेण्याची सक्ती करून त्यातून पालकांची आर्थिक लूट करत आहेत. पालकांची लूट थांबवून त्या शैक्षणिक संस्थांच्या चौकशीची मागणी हिंदू सेवा सहाय्य समितीने केली आहे. याबाबत शिक्षणाधिकारी कार्यालयाला माहिती देण्यात आली, परंतु शिक्षणाधिकारी याबाबत उदासीन दिसून येत आहेत. आनंददायी शनिवार किंवा योगासने करण्यासाठी शाळेत क्रीडा गणवेशच्या नावाने विशिष्ट दुकानातून ड्रेस खरेदी करण्यास विद्यार्थ्यांना सांगितले जाते. हा शालेय क्रीडा गणवेश सहाशे ते सातशे रुपयांपर्यंत मिळत आहे. वास्तविक पाहता या गणवेशाची गुणवत्ता बघता गणवेश तीनशे ते तीनशे पन्नास रुपये किमतीचा असेल, परंतु शाळेचा सिम्बॉल लावून त्याची दुप्पट किमतीने विक्री केली जात आहे. ज्या शाळांनी शासन आदेश नसताना विद्यार्थ्यांना क्रीडा गणवेश घेणे अनिवार्य केले आहे, त्या शाळेचे मुख्याध्यापक, प्राचार्य यांच्यावर कारवाईचे आदेश द्यावे, अशी मागणी हिंदू सेवा सहाय्य समितीचे डॉक्टर नरेंद्र पाटील यांनी केली आहे.
आतापर्यंत चाळीस पन्नास टक्के पालकांकडून हे क्रीडा गणवेश घेतले गेलेत, तोपर्यंत शिक्षण विभाग काय करत होता? आणि ज्या पालकांनी आतापर्यंत हे चाळीस पन्नास टक्के पालकांनी जे गणवेश घेऊन टाकलेले आहेत क्रीडा गणवेश, यांची भरपाई कोण करणार? याच्यामध्ये मोघम त्या आदेशामध्ये म्हटलेलं आहे. मग ज्यांनी ह्या चुका केलेल्या आहेत, सक्ती केलेली आहे, त्या शाळेचे मुख्याध्यापक, संस्थाचालक यांच्यावर काय कारवाई करणार, असं काहीही म्हटलेलं नाही. तर आमची या पत्रकार परिषदेतून मागणी होती की या सर्वांवर कडक कारवाई करावी, दोषींना कठोर शिक्षा व्हावी. जर का केली नाही तर पुढचं जन आंदोलन हे पंधरा ऑगस्ट पर्यंत छेडलं जाईल आणि या विषयाचा न्याय पालकांना मिळवून दिला जाईल. जय श्रीराम.
Suresh Sutar, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.